हॅलो, नमस्कार, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या आजूबाजूला जे लोक राहतात किंवा आपल्याशी निगडीत जे लोक आहेत किंवा जे ज्यांच्या परिसरामध्ये आपण राहतोय ते आपल्याविषयी काय विचार करतात, या विषयावरती आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर मी आधी कार्ड शफल करून घेते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Ancestors, spiritual guide, my angels, please tell me what is the message. माझ्या कलेक्टिव्हसाठी काय मेसेज आलेला आहे, काय डाउनलोडिंग्स आहेत. तर आपण पाहतोय की सगळे जास्तीत जास्त वॉन्ट्सचे कार्ड आलेले आहेत. 10 of wands, 8 of wands, 7 of wands, 4 of wands, page of wands. म्हणजे हे सगळे जे वॉन्ट्सचे कार्ड आलेले आहेत ते आपल्याला हेच दर्शवितं की जे तुमच्या आजूबाजूला जे लोक राहतात किंवा तुमच्याशी निगडीत जे लोक आहेत ते तुम्हाला एक कुशल कार्य करतात, तुमच्या जीवनामध्ये योग्य विचार घेणारा, तसेच विचारपूर्वक निर्णय घेणारा, तसेच तुमच्या जीवनामध्ये अतिशय संघर्षयुक्त वातावरणातून येऊन सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे आज स्टेबल आहात तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पुढे गेलेले आहात. तसेच त्यांना असंही वाटतं की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप संघर्ष केलेला आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप काही भांडणं झाले असतील आणि त्या भांडणामधून शिकून शिकून तुम्ही पुढे आलेला आहात. तुम्ही पैसाही मिळवलेला आहे तुमच्या जीवनामध्ये किंवा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पैसा मिळवण्याची ताकद, क्षमता तुमच्यामध्ये आहे असा ते विचार करतात तुमच्याविषयी.
काही लोक तुमच्याविषयी निगेटिव्हही थिंकिंग करतात की ही व्यक्ती खूप म्हणजे संघर्ष करणारी आहे, भांडणं करणारी आहे, असा निगेटिव्ह विचार करणारेही लोक असतात. पण आपल्याला तिकडे लक्ष द्यायचं नाहीये, कारण की आपण जे काही मिळवले ते संघर्षातूनच मिळवले. सेलिब्रेशनचं कार्ड आहे, याचा अर्थ तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एका उच्च पदावर पोहोचलेले आहात, तोही खूप सारा संघर्ष करून. म्हणजेच लोकांचंही म्हणणं असं आहे की तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात, तसेच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे, संघर्ष करून तुम्ही तुमचं स्थान मिळवलेलं आहे, त्या बाबतीमध्ये तुम्ही लकी आहात. <clears throat> कारण की द वर्ल्डचं कार्ड आलेलं आहे. द वर्ल्डचं कार्ड हे कम्प्लिशनचं कार्ड आहे. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही संघर्ष केलेला आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला संघर्ष पूर्ण वातावरण असून सुद्धा तुम्ही तुमचं जे पद आहे किंवा जे तुम्हाला अचीव करायचं आहे ते तुम्ही मिळवलेलं आहे किंवा भविष्यात तुम्ही ते मिळवणार आहात असं त्यांना वाटतंय. म्हणजे तुम्ही एक लकी व्यक्ती आहात, एक नशीबवान व्यक्ती आहात, भाग्यवान व्यक्ती आहात असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच <clears throat> तुम्ही एक दानशूर व्यक्तीही आहात हेही ते जाणतात, त्यांना हेही माहिती आहे. तुमच्याजवळ असलं नसलं किंवा खूप काही कमी प्रमाणामध्ये जरी असलं तरी तुम्ही लोकांना दान करण्याची तुमच्यामध्ये कुवत आहे किंवा भविष्यामध्ये तुम्ही ते दान करावं, काहीतरी चॅरिटी करावी अशी त्यांच्यामध्ये तुमच्याविषयीची भावना आहे, ती तुम्ही त्यांची पूर्ण करायची आहे. तसेच हे सगळे खूप छान कार्ड्स आलेले आहेत, म्हणजे त्याचा अर्थ लोकांचं तुमच्याविषयीचं मत चांगलं आहे. त्यामुळं आयुष्यामध्ये जर काही संघर्ष असेल तर तो टाळून तुम्हालाही एक चांगला व्यक्ती म्हणून आपल्या जीवनामधील जे ध्येय आहे ते पूर्ण करायचं आहे. तसेच चॅरिटीचं जे आपलं ध्येय आहे ते पूर्ण करता करता चॅरिटी करायची आहे, दानधर्म करायचा आहे. आणि दानधर्म केल्याने आपण जे काही आपल्याला मिळाले त्याच्या दुप्पट आपल्याला मिळणार आहे. आपण किती कमी प्रमाणात जरी लोकांना दानधर्म केला, आपल्या कुवतीनुसार केला, तरी त्याच्या दुप्पट होऊन तो तुम्हाला नक्कीच भविष्यात मिळणार आहे, हे आपल्याला कार्ड हे दर्शवित आहे. तसेच <clears throat> हे बघा, हे जे निगेटिव्ह कार्ड आलेले आहे त्यामध्ये आपल्याला एवढं सांगण्यात येते की संघर्ष टाळायचा आहे, विनाकारण लोकांशी वादविवाद करणं, निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये जागृत करणं हे थांबवायचं आहे आणि आपल्या मनाचं ऐकायचं आहे. आपल्याला आपले महादेव जे आहेत, जे आपले इष्टदेव आहेत, ते आपल्याला नेहमी सांगतात की आपल्या मनाचं ऐका, आपल्या मनामध्ये जे काय आपल्याला उत्पन्न होईल, इच्छा असो, आंतरिक ज्या भावना असतील आपल्या, त्या आपल्याला ऐकायच्या आहेत. लोकांचं न ऐकता आपल्याला आपल्या जीवनामध्ये पुढे जायचं आहे. आणि जे तुमच्या आजूबाजूला जे लोक तुमच्याविषयी बोलतात ते नक्कीच तुमच्याविषयी पॉझिटिव्ह बोलतात, तुमच्याविषयी ते तुम्हाला लकी समजतात.
तर हे सर्व जे कार्ड आलेले आहे ते तुम्हाला एक विचार करणारा नवीन विचार तुमच्यामध्ये निर्माण होतात. तुमचं मन जरी लहान मुलांसारखं साफ निर्मळ असेल तरी तुमचे विचार हे उच्च प्रतीचे असतात आणि तुम्ही एक अतिशय समाजामध्ये प्रगतिशील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून भविष्यामध्ये तुमचं स्थान निर्माण करणार आहात किंवा तुम्ही केलंही असेल त्याही पुढे तुम्ही जाणार आहात. तर ही सर्व पॉझिटिव्ह एनर्जी मी माझ्या आजच्या रीडिंगमधून तुमच्यापर्यंत स्प्रेड केली. तर सर्वांनी व्हिडिओच्या कमेंटमध्ये क्लेम म्हणून टाईप करायचं आहे. रीडिंग पाहिल्याच्या नंतर कमेंट्समध्ये क्लेम म्हणून टाईप करा किंवा येस म्हणून टाईप करा. जी तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी सेंड झाली म्हणजे ती तुमच्याशी रेझोनेट होईल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.